आपण आज आहोत श्री रायरेश्वर ते श्री प्रतापगड धारातीर्थ गडकोट मोहिमेत मार्गे श्री महाबळेश्वर. आज आपण तिसऱ्या दिवसाचा मुक्काम करून निघालो आहे पार या गावी आणि आता आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ धारकरी अहिल्याबाई नगरचे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया आपल्या गडकोट मोहिमेचे अनुभव. नमस्कार.
नमस्कार.
तर या मोहिमेचं असं आहे बाबा, आपल्याला देशदेव धर्मासाठी जगण्याचं जे गुरुजींनी हा जो मंत्र दिलेला आहे शिवाजी संभाजी, हा मंत्र नाही तर हा महामंत्र आहे. आणि जर आपल्या आयुष्यामध्ये आपण सगळं काही समाजकारण, राजकारण, अर्थकारण याच्या पलीकडे जाऊन हे काम करतोय आपण देशदेव धर्मासाठी, तर याच्यामध्ये असा अनुभव आहे का जेणेकरून माणसाला कमीत कमी जगण्याचं कसं जगावं आणि कसं संभाजी महाराजांनी कसे लढले शेवटच्या क्षणापर्यंत याची जाणीव आपल्याला जी गुरुजींनी करून दिली, याचे अनुभव आपण सर्वजण तरुण घेतच आहोत. आणि आपण आणखी याच्याही पुढे जाऊन आणखी आपली त्यागी वृत्ती, आपल्याला देशाचा धर्माचा जो अभिमान जो हे होत चाललेलं आहे, लुप्त पावत चाललेलं आहे, तर हे आपल्यामध्ये जागवण्याचं काम आपण सुद्धा इथून पुढं आणखी मोठ्या संख्येने करू आणि आपल्या देशदेव धर्माचं जे आपलं जे कार्य आहे हे आणखी आपण पुढं नेण्याचं काम आपण करतोय. तर असा माझा अनुभव आहे या मोहिमेविषयी. आणि याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, आपल्याला खरोखर जे आपण इतर जीवन जगतोय सामान्यपणे नेहमी, तर हे याच्या पलीकडचं हे गुरुजींनी आपल्याला एक प्रकारे आपल्याला कसं जगावं, आपल्या आयुष्याची, आपल्या जन्माला येऊन जे सार्थक आपलं जे होतंय याची जाणीव आपल्याला करून दिलेली मोहीम हा एक आपल्याला एक प्रकारे स्वर्गाच्याही पलीकडचं काम आहे. आणि हे आपण आणखी जोमाने मी आणि इतर आपण करण्याचं आपण आणखी धडाने काम इथून पुढं जे शिवाजी महाराज संभाजी महाराजांचं काम उरलेलं काम राहिलेलं आहे, राहिलेलं त्यांच्या ज्या अंतरात्म्यामध्ये जे आपल्याला तिथपर्यंत पोचायचं काम गुरुजी करतायत आणि हे जे उरलेलं शिवाजी महाराजांचं धर्मासाठी जे राहिलेलं अपुरं अधुरं त्यांच्या ज्या मनीषा, त्यांची जी इच्छा आकांक्षा आहेत ह्या पूर्ण करण्याचं काम आपण करतोय आणि करणार आहेत आणि हे आणखी काम आपण पुढे नेऊ, असा माझा इथपर्यंत असा अनुभव आहे माझ्या आत्तापर्यंतच्या ह्या मोहिमाच्या अनुभवातून.
आपल्या किती मोहिमा झाल्यात आतापर्यंत?
मी 2002 पासून मोहिमेला एक सततपणे, आणि त्याच्यामध्ये आपल्या ह्यामध्ये एक अडचण आली होती, कोरोनाचं जे मध्ये संकट आलं होतं, त्याच्यानंतर 2 मोहीम वाढले नाही, तर कंटिन्यू मी आता 21वी मोहीम आहे माझी.
आतापर्यंत म्हणजे तुम्ही जवळजवळ 20-25 वर्षे अशी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानमध्ये काम करतायत.
हो.
तुम्ही या कार्यामध्ये कसं काय जोडला गेलात?
या कार्यामध्ये म्हणजे आमचे दुसरे एक मित्र होते, ते म्हणे बा तुम्ही ह्या मोहिमेला चला असं. आता त्यांनी उद्देश आपल्याला जो सांगितला, ते म्हणे बा आपण जंगलातून जातो, डोंगरातून जातो, आपल्या शारीरिक फिटनेस राहतो. तर शारीरिक फिटनेस म्हणजे हे किरकोळ आहे. आपण जर एखाद्या गावाला चाललो, समजा इथून आपण एक संभाजीनगरला चाललोय, मध्ये 100 गावं लागतात, तर पहिलं जे गाव आहे समजा हे व्यायाम म्हणून किंवा नुसतं आरोग्य म्हणून, तर सुरुवातीला असं वाटलं का बा हे बाबा आपण फिटनेस राहतो एक वर्षापुरतं, हे एक आपल्याला एक उपचार घेतो आपण, पण तसं नाही. हे उपचार म्हणजे हे किरकोळ आहे, हे तर तुम्हाला आपोआपच येईल. आरोग्य म्हणा किंवा जो आपण जे म्हणतो ना बा तंदुरुस्ती, हे किरकोळ आहे. खरंच हे आपल्याला शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या हृदयापर्यंत आत्म्यापर्यंत त्यांच्या मनाचा वेध घेऊन आपल्याला ते कार्य पुढं करायचं. म्हणजे हे काही सामान्य कार्य नाही. मला सुरुवातीला नाही समजलं 1 वर्ष 2 वर्ष, पण नंतर कसं असतं, त्यांनी सांगितलेलं, गुरुजींनी सांगितलं की बा आपल्याला अन्नाला जसे आवश्यकता अन्न आपल्या देहाला, तसे शिवाजी महाराज संभाजी महाराज हे आपल्याला देश टिकवायचा असेल तर साधं जीवन जगायचं असेल, बाकीच्या इतरांसारखं तर काही नाही आहे.
मान्य झालं. आवश्यक
पण जर खरोखर आपल्याला देशात म्हणजे जन्माला येऊन खरं खुरं कार्य म्हणजे अगदी आपण व्यक्तिगत आपल्या मोक्षासाठी आपल्याला सुख मिळावं, आत्मशांती मिळावी, याच्या नाही, आपल्या याच्या पलीकडचं काम आहे. म्हणजे आपण जे हे त्यागी वृत्ती, हे गुरुजी सर्व गुण संपन्न आपल्याला करून राहील, पण आपल्याला सतत वैयक्तिक जीवनावरती नाही, आपल्याला त्याच्या पुढे जाऊन काम करायचं. गुरुजींचं जीवन बघा, आता तुम्ही आम्ही आपण सगळे पाहतोय, तर हे आणखी आपल्याला गुरुजींच्या माध्यमातून शिवाजी महाराजांच्यापर्यंत जाता येईल असं माझं स्पष्ट मत आहे. जरी ते देहाने नसले तरी पण गुरुजींनी एवढी जागृती केलेली नाही तर इतकं सामान्य आता आपण सगळे आलोय लोक, आता आपण घराचा काही का होईना, काही का होईना, जर असं हे सहजासहजी शक्य असतं तर सगळेच लोक आले असते.
आले असते,
महाराष्ट्रातले 8, 10, 12 काय कोटी जनता असेल ती आली असती. पण आता माझं व्यक्तिगत मत सांगतो, म्हणजे याच्यात जरा जास्त बोलतोय मी असं मला वाटत नाहीये, पण आता शेवटी दुसऱ्याला ते काय कोणतं, आता बघा हा मुलगा तुम्ही घरदार सोडून काही का असं आपल्या आयुष्यातले 4 दिवस, आपला मृत्यू 4 दिवसांनी गेला आपल्या कुटुंबातून, तर हे जे काम आहे हे आपण आपल्या आयुष्याची काही का नसताना आपण काय मरायला नाही चालू.
सर्व आले असते.
शिवाजी महाराज 289 वेळा लढायला गेले म्हणजे मरायला गेले होते, आपल्याला मूळ म्हणून परत यायचंय माघारी 4 दिवसांनी, आपल्याकडे पत्रक येऊ, तसं ते मृत्यूच्या दाढेत जात होते प्रत्येक वेळेस.
बरोबर. गाडी जात होते
आता आपल्याला गुरुजी शिकवणे सांगता येते, तर आपण कमीत कमी काही का होईना. आता तुम्ही बघा तसं पाहिजे ते आंदोलन संघटना वगैरे असे काही करतात, कोणी पैसे खर्च करून अगोदर त्यांना न्यावं लागतं, हे करतात. आपण कसे स्वयंप्रेरणे म्हणजे स्वतःच्या काही का असताना 1 रुपया 4 पैसे खर्च करून घरदार सोडून आज एवढं नाहीतर आपण म्हणजे आता हे जीवन आपलं काय फार त्यागी असं म्हणत नाही, मी काही कौतुक करत नाही आपलं स्वतःचं, पण कमीत कमी ह्या मातीमध्ये राहून आपण कशाचा विचार करत नाही.
स्वइच्छेने स्वखर्चाने खर्च करून येतो. बरोबर.
तर अहो गुरुजी तुम्ही विचार करा, गुरुजी आपल्याला बोलतात प्रत्यक्षाने, गुरुजींचा स्वभाव तसं नाही आहे. आपण आपल्या मुलाला मारतो हाणतो कशासाठी? मायेचा ओला असतो. गुरुजी बोलतायत ना हे ते तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मला माहिती आहे. मग गुरुजी बघा बऱ्याच वेळा म्हणतात आपल्याला देवांनो म्हणतात, गुरुजी वेडे आहेत का?
हो,
आपल्याला फक्त नादी लावायपुरतं नाही, तर त्यांच्याकडे ती त्यांना माहिती आहे. एवढं त्यागी कोणी, अहो आपण आईवडिलांचं लवकर ऐकत नाही, पण आज इतके दिवस इतकं मोठं हा त्यागच एक प्रकार. तुम्हाला सांगतो 2 दिवस 4 दिवस होय ना आपण येतोय घरादाराचं पैसा पाणी खर्च करून घरदार सोडून मोहमाया 4 दिवसापुरती का होईना आपण सोडतोय, तर हे फार मोठं कार्य आहे. तुम्ही बघा हे म्हणजे माझ्या अनुभवावरून सांगतो, हे काय सामान्य नाही आहे. आता आपण आधी एवढे बघा कित्येक लोक असतात असे असे मोठमोठे लोक आणतात म्हणजे व्याख्यानाला वगैरे. आता असे लोक आपल्याला व्याख्यान मिळणार नाही ऐकायला बघा.
नाही मिळणार हो.
तर आपण माझं मत आहे व्यक्तिगत आता की आपण एकटक असं त्यांच्या कानात साठवलं पाहिजे, कारण मेन सार तो आपल्याला घेऊन जायचा आहे त्यांचे विचार.
ते शिदोरी आहे महत्वाची.
हां, हे जेवढे लोक सांगतायत, एवढे अभ्यासू लोक बोलत आहेत. आता तुम्ही बघा एवढं आपल्याकडे बघून इतकं आकर्षण झालेलं आहे जगाचं, म्हणजे जगाचंच म्हणू आपण, म्हणजे अतिशयोक्ती नाही आहे. बाबा आज हे प्रसारमाध्यमामुळे जगामध्ये आपण फार खूप पोहोचलोय.
पुढे गेलो.
दुसऱ्या देशातले लोक शिवप्रतिष्ठानचं कार्य बघून फार प्रभावित झालेले आहेत. तर तसं असतं आपल्याला एवढं त्याचं आपण एवढं गांभीर्य त्याच्याकडे बघत नाहीत आपण आपल्या कार्याकडं, पण फार महान असं कार्य आहे. आणि दुसरी गोष्ट माझा असाही एक समज आहे की बाबा जेणेकरून आपण कुठंतरी काहीतरी संभाजी महाराजांच्या त्या काळात असतो, कुणीतरी आपल्यामध्ये शिवाजी महाराज असतील, समजा एक शिवाजी महाराज 100 जणांत असतील थोडं थोडं अंश, तर हे आपल्याकडून ते करून घेत आहेत.
बरोबर, तेच करून घेतात.
हां, तर आपण जर त्यांना जर खरोखर शिवाजी महाराजांना जाणलं, आपण आपल्या मनात जर उत्पन्न केलं, तर आपण काय म्हणतो, मला येत नाही, मला कळत नाही, मला समजत नाही. तुम्ही फक्त मनभावे त्यांच्यावर ते प्रेम करा शिवाजी महाराजांच्यावरती, तुम्ही निघा, तुमच्या हातून ते कार्य 100% करून घेणार आणि होणार ते. आपल्याकडे तेवढी तळमळ पाहिजे. आणि ही तळमळ करण्याचं हे साधन म्हणजे मोहीम. मोहीम म्हणजे एक आपल्या एक उपक्रम आहे, असे बलिदान मास असेल, दुर्गा माता असेल, याच्या माध्यमातून आपण केलं तर याच्यातून जनजागृती. आता दुसरा एक अनुभव सांगतो माझा. संभाजी महाराज आता एक 25 वर्षाचे, आता मी पाहतो 20-22 वर्ष, आणि याच्या अगोदर गेल्या 25-30 वर्ष जर आपलं शिवप्रतिष्ठानच्या मोहिमा वगैरे हे गुरुजींनी कार्य नसतं केलं तर संभाजी महाराजांच्यावरती फार असे चित्रपट होते, असे दारुडे म्हणत होते असे, पण आज म्हणायची ताकद नाही कोणाची.
चुकीचा
आणि खरं हे आलेलं आहे हे पुढं, म्हणजे हे इतिहास हा पुढं आलेला आहे खराखुरा जवळजवळ 400 वर्षांनी.
इतिहास
आता पूर्वी बघा, आता संभाजी महाराजांची ते वाशी बेंद्रे म्हणून फार लेखन केलेलं त्यांनी मोठं, पण त्यांचे ते 1000-500 पानाचे 1000-2000 रुपयाचे ग्रंथ आपण घेतो, पण घेतले तरी किती लोक वाचणार आहेत? ज्यांनी ज्यांनी वाचले ते काय असे उठून निघत नाहीत. 10 मिनटं किंवा आपलं 1 तास म्हणलं तर कोणी कुठं येणार नाही. पण हे कार्य इतकं मोठं आहे, तुम्हाला सांगतो, आपल्या हातून होतंय, आपल्याला त्याची जाणीव होणं हे पण फार महत्त्वाचं आहे.
नाही गरजेचं आहे.
आपण येतोय म्हणजे नुसतं जातोय किंवा मोहीम करून येतो, याच्यामध्ये आपण किती पुढं चाललो पाहिजे. हे चाक कसं जागेवर फिरतं, समजा एखादी गाडी वर उचलली नुसते चाकं फिरले, तसं नाही झालं पाहिजे.
नाही झालं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे.
आपल्याला संभाजी महाराज शिवाजी महाराज कळले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आता आपण जरी इथे येत असलो तरी तर संभाजी महाराज, मला आत्ता थोडक्यात मूळ मुद्दा असा सांगायचा आहे, संभाजी महाराज आपल्याला फक्त शिवप्रतिष्ठानच्या आणि गुरुजींच्या माध्यमातून कळलेले. हे धर्मवीर बलिदान मासोरे हे सामान्य नाही आहे.
बरोबर. नाही हो,
आज हे फार प्रगती होऊन राहिली. प्रगती म्हणजे हे प्रगती असला हा शब्द नाही, म्हणजे आपण आध्यात्मिक जागृती ही झाली पाहिजे आणि आणखी होत जाणार आणि होणे आवश्यक आहे. आपण सध्या मार्गाला लागलो, फक्त आपल्याला पुढं चालायचंय.
आवश्यक आहे, बरोबर.
आपण चालत राहिलो ना, आपण बरोबर तिथे पोहोचतो. असं म्हणजे शिवाजी महाराज संभाजी महाराजांचं हे कार्य आहे, हे आपण पुढे नेऊ वेगवेगळ्या मार्गाने.
नक्कीच नक्कीच. तुमचं नाव काय म्हटलं आणि कोणता विभाग?
माझं नाव जनार्दन दाजी बघिते, अहिल्यानगर नगर.
धन्यवाद. आपण
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
निघूया आपण.